आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 4 डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 4 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय बँक दिवस असतो. संयुक्त राष्ट्रसंघाने 2019 मध्ये हा दिवस घोषित केला, ज्यामागील उद्दिष्ट म्हणजे जागतिक बँकिंग व्यवस्थेच्या महत्त्वाला अधोरेखित करणे आणि टिकाऊ आर्थिक विकासासाठी त्यांचे योगदान ओळखणे आहे. बँका आर्थिक स्थिरतेचे आणि प्रगतीचे केंद्रस्थान आहेत. त्या केवळ व्यक्तींना बचत आणि कर्जाच्या सुविधा पुरवण्याचे कार्य करत नाहीत, तर देशाच्या आर्थिक व्यवस्थेला आधारही देतात. 4 डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. 1771 the observer हे जगातील पहिले रविवारचे वृत्तपत्र प्रकाशित झाले. 1829 भारतीयांचा तीव्र विरोध असूनही लॉर्ड बॅटिंगन सती प्रथेला सहाय्य करणे हा एक खुनी गुन्हा असल्याचे घोषित केले आणि सती प्रथा बंद केली. 1881 लॉस एंजेलिस टाइम्सचा पहिला अंक प्रकाशित झाला. 1924 व्हाईसरॉय लॉर्ड रीडिंग यांच्या हस्ते गेटवे ऑफ इंडियाचे उद्घाटन करण्यात आले. 1967 थुंबा येथील तळावरून पहिले भारतीय क्षेपणास्त्र रोहिणीचे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले. 1948 जनरल करिअप्पा यांची भारतीय लष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. 1971 भारतीय नौसेना दिवस. 1971 तिसरे भारत पाकिस्तान युद्ध, ऑपरेशन ट्रायडंट, भारतीय नौदलाने कराचीवर हल्ला केला. 1975 सुरिनाम संयुक्त राष्ट्रात सामील झाला. 1991 पॅन ॲम या अमेरिकन विमान कंपनीने दिवाळखोरी जाहीर केली. 1993 उस्ताद जिया फिरुद्दीन डागर आणि पंडित SCR भट यांना मध्य प्रदेश सरकारने तानसेन सन्मान प्रदान केला. 1997 संगीत दिग्दर्शक कल्याणजी आनंदजी यांना मध्य प्रदेश सरकारने लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित केले. 2019 आंतरराष्ट्रीय बँक दिवस. 4 डिसेंबर रोजी घडलेले जन्म. 1835 सॅम्युअल बटलर, इंग्लिश लेखक. 1852 ऑरेस्ट ओल्सन, रशियन भौतिकशास्त्रज्ञ. 1861 हंगेस हफस्टाईन, आइसलँड देशाचे पहिले पंतप्रधान. 1892 फ्रान्सिस्को फ्रँको, स्पेनचा हुकुमशहा. 1910 आर व्यंकटरमन, भारताचे माजी राष्ट्रपती. 1910 मोतीलाल राजवंश, अभिनेते. 1916 बळवंत गार्गी, पंजाबी नाटककार, दिग्दर्शक, कादंबरीकार व लघुकथाकार. 1919 इंद्रकुमार गुजराल, भारताचे माजी पंतप्रधान. 1932 रोहतू वू, दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष. 1935 शंकर काशीनाथ बोडस, पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांच्या परंपरेतील गायक. 1962 ओम बिर्ला, 17व्या लोकसभेचे अध्यक्ष.
1963 जावेद जाफरी, भारतीय अभिनेते, आवाज अभिनेते. 1977 अजित आगरकर, भारतीय माजी क्रिकेटपटू. 4 डिसेंबर रोजी घडलेले निधन. 1850 विल्यम स्टर्जन, विद्युत मोटारीचे शोधक. 1889 टंट्या भील, भारताचे सक्रिय स्वातंत्र्य सैनिक. 1902 चार्ल्स डो, डो जॉन्स अँड कंपनीचे सहसंस्थापक. 1131 ओमर खय्याम, पर्शियन तत्वज्ञ, गणितज्ञ, खगोलशास्त्रज्ञ आणि कवी. 1973 शंकर केशव कानेटकर, कवी. 1975 हाना आरेंट, जर्मन तत्वज्ञ आणि लेखक. 1981 ज. ड. गोंधळेकर, मराठी चित्रकार. 2000 हेंक अर्नो, सुरिनाम प्रजासत्ताकचे पहिले पंतप्रधान. 2014 V. R. Krishna Iyer, भारतीय वकील आणि न्यायाधीश. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.